बीडमध्ये जी घटना घडली त्यानंतर बीड जिल्ह्याचे नवे सिंगम नवनीत कानवंत हे बीडचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बीडचा बिहार होण्यापूर्वी रोखणार का असा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. बीडमधील सरपंच हत्याकांडाचे तीव्र पडसाद विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये उमटले. त्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी गुन्ह्याचे सूत्रधार किती मोठे असले तरी त्यांना कठोर शिक्षा होणारच असं सांगत बीडचे अधीक्षक बारगळ यांची उचलबांगडी करत त्या ठिकाणी सिंगम प्रवृत्तीचे अधिकारी नवनीत कानवंत यांची नियुक्ती केली आहे. दरम्यान कोण आहेत नवनीत कानवंत पाहूयात. नवनीत कावंत हे 2017चे IPS अधिकारी आहेत. IIT रुरकीमधून त्यांनी इलेक्ट्रिकल अभियांत्रिकीची पदवी घेतली आहे. 2015-16मध्ये भारतीय रेल्वेमध्ये IES अधिकारी म्हणून कार्यरत होते. 2016 ते 17मध्ये आयकर विभाग IRS अधिकारी म्हणून कार्यरत होते. निवडणुकीच्या काळामध्ये संभाजीनगरमधील कायदा सुव्यवस्था राखली. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी विजय चिडे यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
पोलीस अधीक्षक आहेत जे की कामचुकारपणा करत असल्याने कामचुकारपणा करत असल्याचं पुढं आलं होतं आणि त्यांची तडकाफडकी जी आहे ती बदली करण्यात आली होती. आता त्यांच्या जागी नवनीत कुरावत नावाचे जे आहे ते IPS अधिकारी आहेत. तरुण तरफदार IPS अधिकारी नवनीत जे आहेत यांना या ठिकाणी पोलीस अधीक्षकाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. 2017च्या बॅचचे हे सिंगम अधिकारी मानले जातात.